दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना धनगर समाजाला ST मधून आरक्षण आणि उपोषणकर्ते दीपक बोराडे, जालना यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडविण्यासाठी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वसमत तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
2014 साली दिलेला शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाळावा आणि धनगर समाजाला STमधून आरक्षण देण्याची अंमलबजावणी करावी. दिनांक 17/9/2025 पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, आंबेडकर चौफुली, जालना येथे उपोषणास बसलेले दीपक बोराडे यांच्या उपोषणाची दखल घेऊन घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचे उपोषण सोडवावे, असे निवेदन देण्यात आले. यावेळी वसमत तालुक्यातील धनगर समाजातील नेते, कार्यकर्ते आणि सर्व धनगर समाज बांधव यांचा सहभाग होता. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
बोराडे हे आमचे जालना येथे अंबड फाट्यावर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनात वसमत तालुक्यातून सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने येणाऱ्या 24 तारखेला जालना येथे जाणार आहेत. त्यांना एक समर्थन म्हणून आज प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक SDM, तहसील कार्यालय निवेदन द्यायचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आज आम्ही निवेदन द्यायला इथं आलेलो आहेत. निवेदन देते वेळेस ते निवेदनामध्ये जे नमूद केलेला विषय आहे, धनगर समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 36 क्रमांकावर धनगर समाजाला ST आरक्षण हा दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी या 70 वर्षात झालेली नाही. प्रत्येक समाजाला वेगळ्या वेगळ्या विषयानं प्रत्येक इलेक्शनच्या वेळेस प्रत्येक राजकीय लोक फसवतात. त्याप्रमाणे धनगर समाजाची सुद्धा फसवणूक केलेली आहे.